करवा चौथची कथा आणि महत्त्व. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्थी दरम्यान करवा चौथ पाळले जाते. करवा चौथ सर्व राज्यांमध्ये एकाच दिवशी साजरा केला जातो. करवा चौथ आणि संकष्टी चतुर्थी जो भगवान गणेशाचा उपवास दिवस आहे. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करवा चौथ व्रत करतात आणि त्याचे विधी पूर्ण भक्तिभावाने पाळतात. विवाहित स्त्रिया भगवान शिव, माता पार्वती आणि कार्तिकेय यांच्यासह गणेशाचीही पूजा करतात आणि चंद्र पाहून अर्घ अर्पण केल्यानंतरच उपवास सोडतात. करवा चौथचा उपवास कडक आहे. सूर्योदयापासून रात्री चंद्रदर्शन होईपर्यंत अन्न किंवा पाणी न घेता पाळला जातो. करवा चौथचा दिवस करक चतुर्थी म्हणूनही ओळखला जातो. करक किंवा करव हे मातीचे भांडे आहे, ज्यातून चंद्राला पाणी अर्पण केले जाते, त्याला अर्घ म्हणतात. पूजेच्या वेळी करवा खूप महत्त्वाचा असतो आणि तो ब्राह्मण किंवा कोणत्याही योग्य स्त्रीला दान देखील केला जातो. दक्षिण भारतापेक्षा उत्तर भारतात करवा चौथ जास्त प्रसिद्ध आहे. करवा चौथनंतर चार दिवसांनी अहोई अष्टमीचा उपवास पुत्रांच्या दीर्घायुष्यासाठी आणि समृद्धीसाठी केला जातो. करवा चौथ व्रतकथा. फार पूर्वी इंद्रप्रस्थपूर शहरात वेदशर्मा नावाचा एक ब्राह्मण राहत होता. वेदशर्माचा विवाह लीलावतीशी झाला होता आणि त्यांना सात महान पुत्र आणि वीरवती नावाची पुण्यवान मुलगी होती. ती सात भावांची एकुलती एक बहीण असल्यामुळे ते तिच्या आई-वडिलांसोबत भावांचीही लाडकी होती. जेव्हा ती विवाहयोग्य झाली तेव्हा तिचा विवाह योग्य ब्राह्मण तरुणाशी झाला. लग्नानंतर जेव्हा वीरवती तिच्या आईवडिलांच्या घरी होती तेव्हा तिने आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करवा चौथचा उपवास केला. करवा चौथ व्रताच्या वेळी वीरवतीला भूक लागली आणि अशक्तपणामुळे ती बेशुद्ध होऊन जमिनीवर पडली. सर्व भाऊ आपल्या लाडक्या बहिणीची दयनीय अवस्था सहन करू शकले नाहीत. आणि त्यांना माहीत होते की वीरवती, जी एक उपवास करणारी स्त्री आहे, ती चंद्राला पाहिल्याशिवाय अन्न ग्रहण करणार नाही, जरी आपला जीव गमावला तरी. आणि सर्व भावांनी मिळून एक योजना बनवली जेणेकरून त्यांच्या बहिणीने अन्न सेवन करावे. एक भाऊ हातात चाळणी आणि दिवा घेऊन काही अंतरावर असलेल्या वटवृक्षावर चढला. जेव्हा वीरवती बेशुद्ध अवस्थेतून जागी झाली तेव्हा तिच्या इतर सर्व भावांनी तिला चंद्र उगवल्याचे सांगितले आणि तिला चंद्र पाहण्यासाठी गच्चीवर आणले. काही अंतरावर वटवृक्षावर चाळणीमागे दिवा लावलेला पाहून वीरवतीला विश्वास वाटला की त्या झाडाच्या मागून चंद्र बाहेर आला आहे.
भुकेने कंटाळलेल्या वीरवतीने चंद्र आहे असे समजून दिव्याला जल अर्पण करून उपवास सोडला. जेव्हा वीरवती भोजन करू लागली तेव्हा तिला अशुभ चिन्हे दिसू लागली. पहिल्या घासात केस आला, दुसऱ्या घासात शिंकली आणि तिसऱ्या घासात सासरचे आमंत्रण आले. पहिल्यांदा सासरच्या घरी पोहोचल्यानंतर तिला पतीचा मृतदेह दिसला. आपल्या पतीचा मृतदेह पाहून वीरवती रडू लागली आणि करवा चौथ व्रताच्या वेळी झालेल्या काही चुकीबद्दल स्वतःला दोष देऊ लागली. आणि ती रडू लागली. तिचा विलाप ऐकून भगवंत इंद्राची पत्नी देवी इंद्राणी वीरवतीचे सांत्वन करण्यासाठी आली. करवा चौथच्या दिवशी वीरवतीने देवी इंद्राणीला विचारले की तिचा नवरा करवा चौथच्या दिवशी का मरण पावला आणि तिने देवी इंद्राणीला तिच्या पतीला पुन्हा जिवंत करण्याची विनंती करण्यास सुरुवात केली. वीरवतीचे दुःख पाहून देवी इंद्राणीने तिला सांगितले की तिने चंद्राला जल अर्पण न करताच उपवास सोडला आणि ज्यामुळे तिच्या पतीचा अकाली मृत्यू झाला. देवी इंद्राणीने वीरवतीला वर्षभर करवा चौथ तसेच प्रत्येक महिन्याच्या चौथचे व्रत पाळण्याचा सल्ला दिला आणि तिला आश्वासन दिले की असे केल्याने तिचा नवरा पुन्हा जिवंत होईल. यानंतर वीरवती सर्व धार्मिक विधी आणि मासिक व्रत पूर्ण श्रद्धेने पार पाडायची. शेवटी त्या सर्व व्रताचे पुण्य लाभल्याने वीरवतीला तिचा पती परत मिळाला. करवा चौथ उपवास पद्धत. करवा चौथसाठी आवश्यक सर्व पूजेचे साहित्य गोळा करा. पूजेच्या थाळीत रोळी, भात, पाण्याने भरलेले भांडे, मिठाई, दिवा आणि सिंदूर ठेवा. पंजाबमध्ये उपवास करणाऱ्या स्त्रिया त्यांच्या प्लेटमध्ये स्टीलची गाळणी, पाण्याने भरलेला ग्लास आणि लाल धागा ठेवतात. तर राजस्थानमध्ये महिला गहू, माती इत्यादी ठेवतात. काळ्या मातीत साखरेचा पाक मिसळून मातीची भांडी किंवा तांब्याची भांडी तयार केली जातात. वाळू किंवा पांढऱ्या मातीच्या वेदीवर शिव पार्वती, स्वामी कार्तिकेय, गणेश आणि चंद्राची स्थापना करावी. मूर्ती नसताना सुपारीवर दोरी बांधून देवतेची पूजा करून प्रतिष्ठापना करावी. त्यानंतर यथाशक्ती देवाची पूजा करावी. व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून करवा चौथ व्रताचा संकल्प करून प्रारंभ करावा. खीर बनवावी. शिजवलेले पदार्थ तयार करावे. पिवळ्या मातीपासून गौरी बनवून गणेशांना मांडीवर बसवावे. गौरीला लाकडी आसनावर बसवावे. चौकोन बनवावा आणि त्यावर गौरीला चुनरीने झाकून ठेवावे. बिंदी इत्यादी लग्नाच्या सामानाने गौरीला सजवावे. पाण्याने भरलेले भांडे ठेवावे. प्रसाद देण्यासाठी मातीचे भांडे बनवावे.
करवा झाकणात गहू आणि पिठी साखर भरावी, त्यावर दक्षिणा ठेवावी. करव्यावर रोळीसोबत स्वास स्वास्तिक बनवावे. गौरी गणेशाची पूजा करून परंपरेनुसार करवा रंगवावा. तुमच्या करव्यावर तेरा ठिपके ठेवा. गव्हाचे तेरा दाणे हातात धरा आणि करवा चौथची कहाणी ऐका किंवा वाचा. तुमची कथा ऐकल्यानंतर करव्यावर हात फिरवावा आणि सासूबाईंच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घ्यावा आणि त्यांना करवा द्यावा. रात्री चंद्र उगवल्यानंतर चाळणीतून पाहावे आणि चंद्राला जल अर्पण करावे. यानंतर पतीचे आशीर्वाद घ्यावे, त्यांना खायला द्यावे आणि स्वतः खावे. पूजेनंतर आजूबाजूच्या महिलांना करवा चौथच्या शुभेच्छा देऊन उत्सवाची सांगता करावी. हिंदू महिला या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व आपल्या संबंधांना अधिक मजबूत करण्याहेतू हे व्रत करतात. ह्या दिवशी अगदी पहाटे स्नान करून सूर्यनारायणास अर्घ्य देतात. नंतर शंकर भगवान यांच्या पिंडीवर जल अर्पण करतात. सकाळी ते रात्रीपर्यंत अन्न व जल त्याग करून उपाशी राहतात. रात्री चंद्रदर्शन करून पतीच्या हातून पाणी पिऊन हे व्रत पूर्ण करतात. चंद्राचे दर्शन पिठाच्या चाळणीतून घेतले जाते व पतीचे मुखदर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन पाणी ग्रहण केले जाते. चंद्रदेवतेस पतीच्या दीर्घायुष्यासाठी व त्यांच्या संबंधात अधिक मजबूत करण्याचे साकडे घातले जाते. या दिवशी स्त्रिया सुंदर व नवीन पोशाख घालतात. घरात मिष्ठान्न बनवले जाते. त्यासोबतच घर चांगले सजवून आपल्या पतीस प्रसन्न करण्याची कोणतीही संधी या दिवशी सोडायची नसते. पुरातन कहाण्यांपैकी पूर्वी लोक लढाईवर जात असताना त्यावेळी हिंदू महिला आपल्या पतीच्या सुरक्षेसाठी चंद्रदेवाकडे साकडे घालत, व्रत करीत. पती सुखरूप घरी आल्यास त्याचे मुख चंद्रदेवतेसोबत चाळणीतून बघितले जाई आणि या व्रताला एक उत्सवाचेही रूप दिले जाते. या दिवशी कृषीप्रधान राज्यामध्ये शेतात गव्हाची हिवाळी हंगामाच्या पिकांची कापणी केली जात असे. यावरून हे व्रत साजरे केले जाऊ लागले असे काही आख्यायिकांचे म्हणणे आहे. त्यामुळेच भारतातील प्रमुख गहू उत्पादक राज्यात हे व्रत उत्साहात केले जाते. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.